प्रत्येक पुरी छान टम्म फुगते, थंड झाल्यानंतर सुद्धा तशीच राहते, छान खुसखुशीत होते. कशी बनवायची ते बघूयात. त्यासाठी इथे मी 2 कप गव्हाचे पीठ घेतले आहे. हे पीठ आपल्याला चाळून न घेता कोंड्यासकट घ्यायचे आहे. आता यामध्ये पाव चमच्यापेक्षा कमी किंवा चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता मी 2 चमचे बारीक रवा आणि 2 चमचे मैदा घालत आहे. रवा घातल्याने पुऱ्या जास्त वेळपर्यंत फुगून राहतात. तर मैदा हा असा पदार्थ आहे ज्यामुळे पुऱ्या फुगायला मदत तर होते, त्या खुसखुशीत होतात आणि सोबतच छान नरम होतात. पाव चमचा साखर घातली. साखरेचे प्रमाण कमी घालायचे असल्याने पुऱ्या अजिबात गोड होत नाही, तर यामुळे पुऱ्यांना रंग खूप छान येतो. 2 चमचे तेल घातलं. तेल गरम न करता कच्चेच घाला. गव्हाच्या पिठाव्यतिरिक्त सर्व साहित्य मी एकाच चमच्याने मोजून घातले. तर आता तेलाचं मोहन सर्व पिठाला ह्या प्रकारे चोळून चोळून मिक्स करा. इथे आपण तेल जास्त घातले तर पुऱ्या तेलकट होतील, म्हणून जास्त न घालता फक्त 2 चमचे घाला. साधारण 2 ते 3 मिनिटे मिक्स केल्यानंतर आता पीठ भिजवून घेऊ. तर हे पीठ भिजवताना यामध्ये थोडं पाणी घालून पिठाला आपण मोहन ज्या प्रकारे चोळून चोळून मिक्स करतो अगदी त्याप्रमाणेच पाणी घातल्यानंतर चोळून चोळून मिक्स करा. सर्व पिठाला पाणी मिक्स केल्यानंतर पुन्हा थोडं पाणी घालून आधीप्रमाणेच छान दाबून दाबून मिक्स करा. अगदी थोडं थोडं पाणी घालून ह्याच पद्धतीने पीठ भिजवून घ्यायचं आहे. आपल्याला हे पीठ चपातीच्या पिठापेक्षा थोडे घट्ट भिजवायचे असल्याने पीठ सैलसर नको आणि पिठाला भेगा पडतील अशा प्रकारे कडक सुद्धा नको. त्यासाठी हे बघा, पीठ भिजवल्यानंतर थोडं पीठ घेऊन त्याचा ह्या प्रकारे गोळा करून बघा. पिठाला अजिबात भेगा पडल्या नाहीत. आता यावर थोडं तेल घालून एखाद मिनिट हे पीठ थोडं मळून घ्या. पुन्हा थोडं तेल पिठाला लावल्यानंतर झाकण ठेवून आता हे पीठ मुरण्यासाठी 10 ते 15 मिनिटे ठेवून द्यायचे आहे. 2 कप पीठ भिजवण्यासाठी इथे मी 1 कप पाणी घेतले होते. त्यापैकी हे बघा, मला पाऊण कपापेक्षा थोडे जास्त पाणी लागले. पीठ मुरण्यासाठी 15 मिनिटापेक्षा 5-1 मिनिटे जास्त ठेवले तरी चालेल, परंतु त्यापेक्षा जास्त वेळ ठेवल्यास पुऱ्या तेलकट होतात. म्हणून जास्त वेळ न ठेवता 15 ते 20 मिनिटानंतर पिठाला ह्या प्रकारे एकदा छान मळून घ्या. सर्व पिठाच्या एका वेळेस पुऱ्या लाटल्या तर त्या कडक होतात आणि त्या नीट फुगत नाही, म्हणून यामधील अर्धे पीठ झाकून आता ह्या अर्ध्या पिठाचे ह्या प्रकारे एकसारखे गोळे करून घ्यायचे आहेत.
हलकंसं प्रेस करून ह्या प्रकारे थोडे चपटे करा. तर सर्व गोळे मी प्लेटमध्ये काढून घेतले. आता हातावर थोडं तेल घेऊन ते सर्व गोळ्यांना ह्या प्रकारे चोळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तेल लावल्याने पीठ वरून कडक होणार नाही. आता पुरी लाटून घेऊ. त्यासाठी यामधील एक गोळा घेऊन सर्व गोळे ह्या प्रकारे कापडाने झाकून ठेवा. पोळपाट आणि लाटण्याला थोडं तेल लावा. पीठ व्यवस्थित भिजवले गेले असले तर इथे पोळपाट आणि लाटण्याला खूप जास्त तेल लावण्याची गरज नाही. खूप पातळ पुऱ्या न लाटता चपातीपेक्षा थोड्या जाडसर करा. लाटून झाल्यानंतर प्लेटमध्ये ठेवताना खालचा भाग खाली आणि वरचा भाग वर ठेवा. पुरी लाटताना पोळपाट किंवा लाटण्याला चिकटत असेल तरच तेल लावा, नाहीतर प्रत्येक वेळेस पोळपाट आणि लाटण्याला तेल लावण्याची गरज नाही. तर अर्ध्या पिठाच्या मी सर्व पुऱ्या लाटून घेतल्या. ह्या प्रकारे एकावर एक ठेवल्यास त्या अजिबात चिकटत नाही. तर लाटून घेतल्यानंतर ह्या पुऱ्या झाकून ठेवा. पुरी तळण्यासाठी मीडियम टू हाय फ्लेमवर तेल छान कडकडीत गरम करायचे आहे. थोडं पीठ घातल्यानंतर ते लगेच वर आले, परंतु करपले नाही. ह्या प्रकारे तेल गरम करा. पुरी तेलात सोडताना वरची बाजू वर आणि खालची बाजू खाली राहील अशा प्रकारे सोडा. पुरी स्वतःहून वर आल्यानंतर ह्या प्रकारे वरून तेल सोडत राहा, म्हणजे ती सोबतच दोन्ही बाजूने छान फुगते. गॅसची फ्लेम अजिबात कमी जास्त न करता मीडियम टू हाय ठेवा. तर खालची बाजू थोडी झाल्यानंतर पलटा आणि झाऱ्याने ह्या प्रकारे हलकसं प्रेस करून ठेवा. सर्व पुऱ्या ह्याच प्रकारे तळून घ्या. छान एकसारख्या रंगावर तळल्या जातात. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब केलं नसेल तर खालील सबस्क्राईबचे बटन दाबून बाजूला असलेले बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. लवकरच भेटूयात. धन्यवाद.